नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दौंडच्या देवांश पिसाळ याची राष्ट्रीय पातळीवर धनुर्विद्या स्पर्धेत दुसरा क्रमांक, अनेक मान्यवरांनी केले कौतुक. दौंड शहरातील श्रीमती मातोश्री पार्वतीबाई कुंभार प्राथमिक विद्यालय दौंड येथील इयत्ता चौथीमधील विद्यार्थी देवांश सीमा अनिकेत पिसाळ यांनी देश पातळीवर घेण्यात आलेल्या आंध्र प्रदेशमधील धनुर्विद्या स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवून देशात दौंड तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. यामुळे शाळेच्या वतीने शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी देवांश सीमा अनिकेत पिसाळ याचे दौंडचे S R P group number पाचचे सहाय्यक समादेशक सचिन डहाळे तसेच संस्थेचे सचिव सुभाष डावरे, भारतीय पत्रकार संघाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र सोनवलकर, शाळेचे मुख्याध्यापक संभाजी थोरात यांच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आलाय. त्यावेळी अनेक मान्यवरांनी देवांश याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यावेळी देवांशच्या आई वडील यांनी देवांशप्रमाणे आपल्या मनाप्रमाणे कोणत्याही खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी मेहनत करणे गरजेचे आहे. सहाय्यक समादेशक सचिन डहाळे म्हणाले की देवांश याने मिळवलेल्या यशाबद्दल इतर विद्यार्थ्यांनी आदर्श घेणे गरजेचे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.
हे पोलीस खात्यातीलच एक कॉन्स्टेबल आहेत आणि अतिशय इंटरनॅशनल लेवलचे ते स्वतः खेळाडू आहेत आणि त्यांच्याकडे स्टाफ देखील त्याच पद्धतीचा त्याच पद्धतीचा आहे. मी आर्चरीबद्दल विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की फार मोठं कॉन्सन्ट्रेशन, एक मनाची एकाग्रता असणं या गरजे या गेममध्ये खूप गरजेची आहे आणि ती ठेवावी लागते. त्यानंतर यश प्राप्तीचा मार्ग तुमचा तिथनं त्या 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 ठिकाणून पुढे तुमचा रिकामा होतो. तर देवांशला आज नॅशनल इंटरनॅशनल लेवलला आंध्र प्रदेश या ठिकाणी मला वाटतं गेल्या आठवड्यातच सर स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये त्याला गोल्ड मेडल आणि द्वितीय पारितोषिक प्राप्त झालंय आणि इथून पुढच्या स्पर्धा देखील त्याला निश्चितच देशाबाहेर जाऊन त्याला पाहायला मिळतील, त्या स्पर्धा अनुभवायला मिळतील, त्या खेळायला मिळतील. त्याच्याबद्दल तर आपण कौतुक करणारच आहोत. ती संधी देखील त्याला मिळणार आहे. शाळेच्या माध्यमातून जर सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, सर्व स्टाफला सांगू इच्छितो की प्रत्येक विद्यार्थ्यांना कुठलंही यश मिळो अथवा न मिळो, परंतु वेगवेगळ्या विविध स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं हे प्रत्येक विद्यार्थ्याचं परम कर्तव्य राहणार आहे.
मी पालकांना देखील सांगू इच्छित असेल की आपण एक पालकांची एक सभा घ्यावी, पालकांना देखील सांगावं. पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या डाएट मार्फतीनं डाएट जो आहे तो चांगला असेल. जंक फूड मध्ये आता सध्याला जर विद्यार्थी जास्त अट्रॅक्ट होत असतील तर त्यांना कशा पद्धतीनं ते टाळ.
दौंड शहरातील श्रीमती पार्वतीबाई कुंभार प्राथमिक विद्यालय दौंड या शाळेतील विद्यार्थी देवांश सीमा अनिकेत पिसाळ हा विद्यार्थी देश पातळीवर आंध्र प्रदेश या ठिकाणी झालेल्या धनुर्विद्या स्पर्धेमध्ये देशामध्ये दुसरा आला आहे. त्याचं आजच की शाळेच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल आपण त्याला त्याच्याबरोबर बातचीत करणार आहोत. तुझं नाव काय?
माझे नाव देवांश अनिकेत पिसाळ.
तुला ह्या खेळात का जावं लागलं? तुला आवड होती का? आणि तुला मार्गदर्शन कुणाचं लाभलं?
मला मार्गदर्शन मंगेश चव्हाण सर यांच्यावरून मिळालं. मला लहानपासून लहानपणापासून आवड होती आर्चरीची. मी काट्यांचं धनुष्य करून खेळत होतो.
आज तू देश पातळीवर दुसरा क्रमांक तुला मिळालेला आहे. तू विद्यार्थ्यांना, तुझ्या मित्रांना काय संदेश देशील खेळाबद्दल खेळाबद्दल?
घाबरायचं नाही, शांत डोक्याने खेळायचं.
तू शाळेमध्ये तुझे अनेक मित्र आहेत, पण तू त्या विद्यार्थ्यांना हे क्षेत्र निवडावं की दुसरं कोणते क्षेत्र निवडावं, त्याबद्दल तुझं काय मत?
असं काही नाही, कोणत्याही क्षेत्रात जावा, चांगलंच करायचं.
त्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी बिनघाबरता, असं बिनघाबरलं नाही पाहिजे. व्य व्यवस्थित एकच ध्येय ध्येय ठेवले पाहिजे.
बघितलं, हा इयत्ता चौथीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. त्याचं ध्येय, मेहनत आणि कष्ट यावर पूर्ण विश्वास आहे. यापुढेही तो या क्षेत्रामध्ये देशाचं नाव प्रगतीपथावर नेईल अशी आपण त्याच्याकडून आशा बाळगतो आणि याला मिळालेल्या यशाबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
या संस्थेचे सचिव माननीय सुभाष डावरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, जो देवांश सीमा अनिकेत पिसाळ हा चौथीतला विद्यार्थी आपल्या शाळेमधून देश पातळीवर खेळण्यासाठी गेला, आंध्र प्रदेश या ठिकाणी त्यांनी देश पातळीवर दुसरा क्रमांक मिळवला, त्याबद्दल तुमचं मत काय?
देवांगला लहानपणापासून धनुर्विद्येवरचं आकर्षण होतं. लहानपणीच आपल्या काठीची किंवा बांबूची तीरकमटे करून त्याच्या सहाय्याने तो लक्षवेध करीत असे. ही कला त्यांच्या आईवडिलांच्या लक्षात आली आणि या धनुर्विद्येकडे या मुलाचा कल आहे असं त्यांना कळल्यानंतर त्यांनी त्याला पुढे योग्य मार्गदर्शनासाठी मार्गदर्शक शिक्षकाची निवड करून त्यांच्याकडे प्रशिक्षणासाठी ठेवलं आणि त्याला वेळ मिळावा त्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी वेळोवेळी त्या मुलाचं कौतुक करून त्याला प्रशिक्षणासाठी वेळ उपलब्ध करून दिला आणि त्यामुळं त्या विद्यार्थ्याची एका सामान्य शहरातील आणि शाळेतील की ज्या ठिकाणी आर्चरीसारखा विषय नसूनही त्या विद्यार्थीची आवड करून त्याला प्रोत्साहन प्रोत्साहन त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक यांनी त्याला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं आणि तो सतत तालुका पातळी, जिल्हा पातळी आणि राज्य पातळीवर बक्षिसं मिळत गेला आणि चांगल्या गुणवत्तेनं तो त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत गेला. आणि अशा त्यांचा शासनाच्या अशा लक्षात आल्यानंतर हा विद्यार्थी हा या विद्येमध्ये पारंगत आहे ही बाब लक्षात आल्यावर त्याची राज्य पातळीवर राज्य पातळीवरून देश पातळीवर आंध्र प्रदेश या ठिकाणी जी स्पर्धा आयोजित केली त्यासाठी त्याची निवड करण्यात आली आणि त्याने त्या स्पर्धेत राज्याचं नाव उंचावेल अशी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आणि देशातून सिल्वर मेडल या प्रकारात त्यांनी प्राप्त केले. त्याचप्रमाणे वैयक्तिक वै वैयक्तिक गुणांकामध्ये तो देशात पहिला आला आणि त्याला त्यामध्ये गुण त्यामध्ये त्यांना शिल गोल्ड मेडल मिळवलं.
बरोबर. सुवर्ण.
खरोखर एवढ्या लहान वयात इतकी कौतुकास्पद कामगिरी आणि एका सामान्य शाळेतील विद्यार्थ्यांनी करावी ही आमच्यासाठी, शाळेतील सर्वांसाठी, संस्थेसाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. आणि अशाच प्रकारे त्यांनी इथेच न थांबता आपली प्रगती कायम ठेवावी आणि देशाची मान उंचावेल अशी आयुष्यात पुढे प्रगती करावी ही मी शुभेच्छा त्याला देतो.
आज या ठिकाणी देवांचे आईवडील आपल्या सोबत उपस्थित आहेत. देवांश हा मेहनती, जिद्दी आणि कष्ट करणारा मुलगा आहे. तो आज देश पातळीवर चमकला आहे. याबद्दल आपलं मत काय?
खूप अ, मन भरून आलंय. प्राऊड एवढं वाटतंय की हां, अ, म्हणजे आपल्या अ, राज्याचं नाव खूप मोठं केलं त्यांनी. खूप आनंद होतोय.
देवांशा आईला आपण विचारणार आहोत, आपण त्यांनी केलेल्या कार्याबद्दल, त्यांनी मिळवलेल्या मेडलबद्दल आपलं काय मत आहे?
कसं असतं, कोणतंही यश मिळायसाठी फक्त एक दिवस नाही लागत. त्यासाठी सुरुवातीपासून म्हणजे जसं बी रोल पेरल्यापासून त्याचं बाकीचं एन्व्हायरमेंट हे काम करत असतं. तसं त्याची शाळा, घराचा अवतीभोवतीचा परिसर, तसेच तो क्लासमधलं त्याचं वातावरण हे खूप त्याच्यासाठी अनुकूल लागतं. तसं शाळेने त्याच्यासाठी भरपूर सारं अनुकूल वातावरण निर्माण करून दिलं, त्यामुळं तो या पद्धतीने या प्रकारे खेळू शकला. ज्या वेळेला शाळे शाळेमधून तो घरी यायचा, घरी आल्यानंतर सुद्धा त्या डोक्यात चक्र चालू असायचं की आज मला सरांनी काय सांगितलं आणि त्यानुसार मला काय करायचंय. जरी तो ग्राउंडवर खेळत असला तरी सरांची दिलेली शिकवण त्यांनी नेहमी आपल्या मनात ठेवली. शाळेने दिलेली जे शिदोरी आहे ती सोबत घेऊनच आपल्याला कार्य करायचंय हे पहिल्यांदा त्यांनी लक्षात ठेवलं आणि त्यानुसार त्यांनी वाटचाल केली. मेहनतीला पर्याय नाहीये हे त्याला माहिती होतं. शाळेतल्या प्रत्येक वेळेला सरांचं मोटिवेशन असायचं आणि ते फक्त मोटिवेशन त्याला एकट्यालाच नाही तर शाळेतला प्रत्येक शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थी हा माझा विद्यार्थी आहे म्हणून काम करतो हे मी पहिल्यांदा सांगू इच्छिते. कारण काही दिवसापूर्वी माझे एक मैत्रीण आहे शेंडगे म्हणून, तर त्यांची मुलगी सुद्धा आज राज्यस्तरीय ॲथलीट म्हणून आहे. जरी तिने इथली शाळा सोडली असेल तरी ती या शाळेचे जे शिक्षक आहेत, म्हणजे आता ती माझी विद्यार्थिनी असून सुद्धा त्या शिक्षकांचा तिला पाठबळ आहे, ते तिला गाईड करतात की माझा जो विद्यार्थी तो फक्त जोपर्यंत तो शाळेत आहे तोपर्यंतच नाही, शाळा झाल्यानंतर सुद्धा तो माझाच विद्यार्थी आणि त्याच्यामध्ये तेवढीच क्षमता, ताकद भरण्याची, बळ भरण्याची ताकद ही शाळेमध्ये असते आणि ती शाळा पूर्णपणे बजावते. प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थ्यांना माझ्या परीने, म्हणजे स्वतःच्या परीने जे जे काही चांगलं देता येईल, जे जे करू शकतो मी त्या विद्यार्थ्यासाठी, त्याच्या प्रगतीसाठी, त्याच्या यशासाठी ते करत राहतो. हे माझं खूप मोठं, माझं आणि माझ्या मुलाचं सुद्धा खूप मोठं काही पुण्य असेल की मला एवढी चांगली शाळा, एवढे चांगले शिक्षक त्याला लाभले आणि त्यामुळे तो हे यश गाठू शकला. हे मला पहिल्यांदा सांगायला इच्छिते, कारण की त्याशिवाय मुलं घडणं शक्य नाहीये. भले आईनी कितीही त्याला सपोर्ट करू दे, वडिलांनी सपोर्ट करू दे, पण शाळेपासून मिळालेल्या सपोर्ट वरतीच तो खूप वरती गेलाय. त्या क्लासमधल्या सरांच्या मोटिवेशन पासून तो पुढे गेलाय, हे मी पहिल्यांदा सांगू इच्छिते. आणि thank you.